भाषण स्वातंत्र्यावर बंदी, संचार स्वातंत्र्यावर बंदी, वृत्तपत्र स्वातंत्र्यावर बंदी, एक ओळ छापायची तरी सरकारी परवानगी आवश्यक. विरोधी पक्षांचे बहुतेक सर्व नेते कारागृहात, वर्ष वर्षभर कैद, आप्तस्वकीयांना भेटण्यासही बंदी. अशा काळाची कधी कल्पना केली आहे? स्वप्नात तरी विचार केलाय? नाही ना? पण असा काळ भारतात तब्बल 21 महिने होता आणि विशेष म्हणजे स्वतंत्र भारतात होता. आणि भारतावर असा काळ लादणारं नाव होतं तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी. भारत देश आणि काँग्रेसची संघटना यांच्यावर त्या काळात इंदिरा गांधी यांची निरंकुश सत्ता होती. मंत्रिमंडळाचे सर्वाधिकार स्वतःकडे केंद्रित करून इंदिराजींनी आपली पकड घट्ट केली होती. त्याच माध्यमातून काँग्रेस विचारधारेशी बांधील असलेली नोकरशाही ही संकल्पना पुढे आली. इंदिराजींच्या एकाधिकारशाहीमुळे काँग्रेसमध्ये फूट पडली. ज्येष्ठ नेते मूळ काँग्रेसमध्ये थांबले आणि निवडून आलेले अनेक खासदार इंदिराजींकडे आले. मात्र त्यांचा भ्रमनिरास झाला. सत्ता केंद्र अधिकाधिक इंदिराजींच्या हाती केंद्रित होत होतं. बँकाच्या राष्ट्रीयकरणाचा निर्णय अध्यादेशाच्या माध्यमातून आणून इंदिराजींनी डाव्या विचारांची धोरणं रेटून राबवली. या धोरणामुळे त्यांना दलित, महिला आणि अल्पसंख्याकांचा मोठा पाठिंबा लाभला. मात्र त्यांचे स्थान भक्कम होत असतानाच त्यांचे शत्रूही वाढत होते. गरीब हटाव ही घोषणा देऊन इंदिराजींनी 1971ची निवडणूक जिंकली आणि 1971 साली पाकिस्तानशी भारताचं युद्ध झालं. भारताने पाकिस्तानचा पराभव केला आणि आयर्न लेडी म्हणून इंदिराजी उदयास आल्या. या सुमारास इंदिरा गांधी यांना भारतरत्न देण्यात आलं. कार्यकारी मंडळात एकाधिकारशाही आणणाऱ्या इंदिरा गांधी यांनी न्यायपालिकेवर देखील मान ठोकण्याचा प्रयत्न केला. केशवानंद भारती खटला सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला. घटनादुरुस्तीचा अधिकार अनिर्बंध वापरून घटनेच्या मूलभूत चौकटीला धक्का लावता येणार नाही असा निर्णय बहुमताने देण्यात आला. त्या बृहत्पीठातील न्यायमूर्ती AN रे यांना सरन्यायाधीश झाले. त्यात अन्य न्यायमूर्तींची ज्येष्ठता डावलण्यात आली. हा न्यायव्यवस्थेतील सरळ सरळ हस्तक्षेप होता. त्यावरून इंदिराजी टीकेच्या धनी ठरल्या. इंदिरा गांधी यांच्या विरोधात निर्माण झालेला असंतोष हळूहळू शिगेला पोहोचला. गुजरातमध्ये नवनिर्माण आंदोलन झालं. विद्यार्थ्यांचं हे आंदोलन चिरडून काढण्यासाठी इंदिराजींनी गुजरात सरकार बरखास्त केलं. तत्कालीन रेल्वे मंत्री ललित नारायण मिश्रा यांच्या हत्येचा प्रयत्न झाला. देशातील कायदा सुव्यवस्था ढासळत असल्याचं ते निदर्शक होतं. 1974च्या सुमारास बिहारमध्ये विद्यार्थ्यांचे विशाल आंदोलन झालं. त्याला गांधीवादी नेते जयप्रकाश नारायण यांनी पाठिंबा दिला. त्यांनी पूर्ण क्रांतीची हाक दिली. विद्यार्थी, शेतकरी आणि कामगार संघटनांना त्यांनी अहिंसक पद्धतीने क्रांती करण्याचं आवाहन केलं. बिहार सरकार बरखास्त करण्याची मागणी त्यांनी केली, जी केंद्रानं अमान्य केली. त्या सुमारास रेल्वे कर्मचाऱ्यांचा संप जॉर्ज फर्नांडिस यांच्या नेतृत्वाखाली झाला. इंदिरा गांधी यांनी अत्यंत क्रूरपणे तो मोडून काढला. 1971 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत इंदिरा गांधी यांच्या विरोधात राजनारायण पराभूत झाले होते.
इंदिरा गांधी यांनी सत्तेचा दुरुपयोग करून निवडणुकीत गैरप्रकार केल्याचा आरोप राजनारायण यांनी केला आणि न्यायालयात दाद मागितली. 12 जून 1975 रोजी अलाहाबाद उच्च न्यायालयानं इंदिरा गांधी यांना दोषी ठरवलं. इंदिराजी सर्वोच्च न्यायालयात गेल्या, पण सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा निकाल उचलून धरला. खासदार म्हणून इंदिराजींना मिळालेला विशेषाधिकार न्यायालयाने गोठवला. जयप्रकाश नारायण आणि मोरारजी देसाई यांनी देशव्यापी निदर्शनाची हाक दिली. दिल्लीत भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं. पोलिसांनी बेकायदेशीर सरकारचा आदेश पाळू नयेत असं आवाहन जयप्रकाश यांनी केलं आणि त्याच रात्री इंदिराजींनी राष्ट्रपती फखरुद्दीन अहमद यांना आणीबाणी लागू करण्याची सूचना केली आणि उभा देश बंदिवासात गेला. आणीबाणी लागू होताच अवघ्या 3 दिवसात वृत्तपत्राची वीज कापण्यात आली. राजकीय विरोधकांना अटक करण्यात आली. मंत्रिमंडळ याबाबतीत संपूर्ण अंधारात ठेवण्यात आलं. मंत्र्यांना ही गोष्ट दुसऱ्या दिवशी सकाळीच कळली. कडक कायदे लागू करण्यात आले. विरोधकांच्या विरोधाला न जुमानता अंतर्गत सुरक्षा कायदा, विदेशी चलन कायदा लागू करण्यात आला आणि त्याचा वापर फक्त विरोधकांची गळचेपी करण्यासाठी झाला. आणीबाणी लागू केल्यानंतर इंदिरा गांधी यांच्या हाती सर्वाधिकार आले. त्यांनी नागरी हक्कांवर गंडांतर आणलं आणि विरोधकांच्या अटकेचं सत्र सुरू केलं. विजयाराजे शिंदे, जयप्रकाश नारायण, मुलायम सिंग यादव, राजनारायण, मोरारजी देसाई, चरण सिंग, जॉर्ज फर्नांडिस, अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी यांना अटक करण्यात आली. त्यांच्या अटकेचा निषेध करणाऱ्या स्थानिक नेत्यांनाही कारागृहात डांबण्यात आलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, जमाते इस्लामी अशा संघटनावर बंदी घालण्यात आली. मोहन धारिया, चंद्रशेखर या काँग्रेस विचारधारेच्या लोकांनाही तुरुंगात डांबण्यात आलं. आणीबाणीच्या काळात अनेक कायदे करण्यात आले. भांडवलदाराचं हित पाहण्यात आलं. सर्वाधिक गळचेपी झाली ती मजुरांची आणि श्रमिकांची. त्यांना अनियमित वेतनावर अनिश्चित काळ काम करण्याची सक्ती करण्यात आली. संप बंद बेकायदेशीर ठरले. शांततापूर्ण निदर्शनं करणाऱ्या कामगारांना झोडपून काढण्यात आलं. या काळात इंदिरा गांधी यांचं प्रस्थ भलतंच वाढलं. याच काळात संतती नियमन धोरण अमानुषपणे राबवण्यात आलं. शहर सौंदर्यीकरणाच्या नावाखाली अनेक इमारती पाडून टाकण्यात आल्या. एकट्या दिल्लीतून या धोरणामुळे 7 लाख लोक विस्थापित झाले. अनेक राज्यांनीही तेच धोरण राबवलं. लोकांना अल्पकाळाची मुदत देण्यात आली. त्या काळात लाखो लोक कारागृहात बंद होते. आणीबाणीला विरोध करणाऱ्या शिरोमणी अकाली दलाचे आंदोलन चिरडून काढण्यात आलं. सर्वाधिक फटका बसला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला. संघावर त्या काळात बंदी घालण्यात आली. हजारो कार्यकर्ते कारागृहात गेले. बाळासाहेब देवरस, नानाजी देशमुख, मदनलाल खुराना, सुब्रमण्य स्वामी, वाजपेयी, अडवाणी, राजनाथ सिंग, नरेंद्र मोदी अशा अनेकांवर कारवाई झाली. राजनाथ सिंग कारागृहात असताना त्यांच्या आईचं निधन झालं. राजनाथ यांना आईचं अंत्यदर्शन देखील घेता आलं नाही. देशहितासाठी आणि लोकशाहीच्या संरक्षणासाठी आणीबाणी लादल्याचं इंदिराजी म्हणाल्या होत्या. अनेक महिन्याच्या या काळात जनतेचे अनन्वित हाल सोसले. लोकशाहीचा गळा अक्षरशः घोटण्यात आला आणि 18 जानेवारी 1977 साली नव्याने निवडणुका घेण्याची घोषणा करण्यात आली.
मार्च महिन्यात या निवडणुका झाल्या. हुकुमशाही हवी की लोकशाही असा प्रचार इंदिराजींच्या विरोधातील जनता पक्षाच्या आघाडीने केला. जनता पक्षाला तब्बल 298 जागा मिळाल्या आणि काँग्रेस पक्षाला 154 जागांवर समाधान मानावं लागलं. काँग्रेसच्या जागा तब्बल 198 घटल्या होत्या. स्वतः इंदिरा गांधी रायबरेली मतदारसंघातून पराभूत झाल्या. बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेसला एक सुद्धा जागा मिळाली नाही. देशातून पहिल्यांदाच काँग्रेस सरकार हद्दपार झालं आणि मोरारजी देसाई पहिले गैर काँग्रेसी पंतप्रधान झाले. आणीबाणीच्या आठवणी आजही विरोधकांच्या मनात ताज्या आहेत. विशेष म्हणजे ज्या काँग्रेसने आणीबाणी आणून जनतेच्या स्वातंत्र्यावर गळा घोटला होता, तीच काँग्रेस आज संविधान हातात घेऊन संविधान बचावचा नारा देत आहे. आज या घटनेला 49 वर्ष पूर्ण झाली, त्यामुळे ही आठवण.